राज्यभरात अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना घडत असताना आता कल्याण पूर्व येथील आडिवली भागात एका 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर एका नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. मानपाडा पोलिसांनी धर्मेंद्र यादव नावाच्या या नराधमाला अटक केली आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत. कल्याण पूर्व येथील आडिवली परिसरात एक 10 वर्षीय अल्पवयीन मुलगी काही मुलांसोबत खेळत असताना अल्पवयीन मुलगी एका मुलासोबत मुलाच्या घरात गेली. मुलगी घरात येताच मुलाच्या वडिलांनी या अल्पवयीन मुलीला आपल्याजवळ बोलावून घेतले. नंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. हा प्रकार पीडित मुलीने आपल्या पालकांना सांगितला. पालकांनी त्वरित मुलीसोबत मानपाडा पोलीस स्टेशन गाठले. घडल्या प्रकरणाची गंभीर दखल घेत मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाणे यांनी त्वरित या प्रकरणात गुन्हा दाखल करीत आरोपी धर्मेंद्र यादव याला अटक केली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. पोलिसांनी आरोपीला कल्याण कोर्टात हजर केले असता कोर्टाने धर्मेंद्र यादव याला 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. धर्मेंद्र याने या मुलीसोबत किंवा आणखी काही मुलीसोबत असा प्रकार केला आहे का, या दृष्टीने पोलीस पुढील तपास करीत आहेत. बदलापूरच्या घटनेनंतर अंबरनाथमध्ये एका अल्पवयीन मुलीसोबत लैंगिक अत्याचाराची घटना समोर आली होती. त्यानंतर आता ही घटना समोर आली आहे. त्यामुळे राज्यभरात अल्पवयीन मुलींवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटना कमी होताना दिसत नाहीत. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.